नमस्कार. Saamana ऑनलाईनच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणेशोत्सव जवळ येत असून घरोघरी बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. बाजारामध्येही सजावटीचं सामान घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. यंदा सात सप्टेंबरला घरोघरी बाप्पा विराजमान होणार आहेत. या उत्सवाबाबत तसेच बाप्पाची मूर्ती कधी आणावी, स्थापना कशी करावी व बाप्पाच्या पूजेसंदर्भात आपण ज्योतिष अभ्यासक योगेश जोशी यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार योगेश जोशी, Saamana ऑनलाईनच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, सर्व वाचकांना हार्दिक नमस्कार. Saamanaच्या सर्व वाचकांना नमस्कार.
गणेशोत्सव, अ, योगेश जोशी, गणेशोत्सव साजरा करण्यामागची नेमकी कथा काय आहे?
गणेश जन्माच्या अनेक कथा सांगितल्या जातात. त्यापैकी जी प्रचलित आहे आणि ज्या कथेला सर्वाधिक मान्यता आहे ती कथा मी तुम्हाला आता सांगतो. एकदा पार्वती माता स्नानाला जात होती, तर त्यावेळेला त्यांनी बाल गणेश, आता गणपतीचा मूळ जन्म कसा झाला, पार्वतीने आपल्या मातीची एक मूर्ती तयार केली. कैलास पर्वतावरती पार्वती मातेला एकटेपणा वाटत होता, तो एकटेपणा दूर करण्यासाठी त्यांनी मातीची एक मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीला सजीव केला आणि तोच बालगणेश. तर मग एकदा पार्वती माता स्नानाला जात असताना तिने बालगणेशाला द्वारपाल म्हणून उभं केलं आणि असा आदेश दिला की मी बाहेर येईपर्यंत कोणालाही आतमध्ये प्रवेश देऊ नको. आणि नेमके त्याच वेळेला तिथे शिवशंकर आले आणि शिवशंकर म्हणाले मला आतमध्ये जायची परवानगी दे. तर बालगणेशाने शिवशंकरांना ओळखलं नाही आणि त्यांनी विरोध केला आणि विरोध वाढत गेला. त्याच्यामध्ये ब्रह्मा यांनी पण मध्यस्थी केली, पण बालगणेशने कोणालाही जुमानले नाही आणि आतमध्ये सोडण्यास विरोध केला. त्याच्यामुळे शिवशंकरांना राग आला आणि त्यांनी बालगणेशाचे मस्तक धडापासून वेगळे केले आणि बालगणेश तिकडेच जागीच पडले. आणि ही घटना नंतर पार्वती मातेला कळली. पार्वती मातेला खूप दुःख झाले. माझा पुत्र होता, त्या पुत्राचा तुम्ही अ, अ, माझ्या पुत्राची तुम्ही हत्या केली असे म्हणून मातेने विलाप केला आणि शंकरांना सांगितले मला आताच्या आता माझा पुत्र माझ्या समोर हवाय. तर ब्रह्मा पण त्या मुलाला जिवंत करणे शक्य नव्हते. त्याच्यामुळे शंकरांनी विष्णूला आणि इंद्राला आदेश दिले की तुम्ही पृथ्वी तलावर जा आणि सर्वप्रथम तुम्हाला जे काही दिसेल, ज्या व्यक्तीचे मस्तक दिसेल ते आणा, असा आदेश मिळताच विष्णू आणि ब्रह्मा पृथ्वी तलावर आले आणि त्यांना एका हत्तीचे मस्तक, हत्ती तिकडे त्यावेळेला त्यांना हत्ती जंगलामध्ये विहार करताना दिसला. तर हे योग्य, हे हत्तीचे मस्तक योग्य ठरेल असा विचार दोघांनीही केला आणि त्यांनी ते मस्तक आणले आणि ते मस्तक कैलास पर्वतावर आणल्यानंतर शिवशंकरांनी ते मस्तक त्या बालकाच्या धडावर ठेवले आणि गणपतीचा जन्म झाला. म्हणून गज गणपतीला आपण गजमुख म्हणतो. ज्याचे हत्तीसारखं तोंड आहे तो गणपती, गणांचा जो प्रमुख तो गणपती, पण आबालवृद्ध सगळेच याला बाप्पा म्हणतात. ही एक गणेश जन्माची प्रचलित कथा आहे. आता तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला की आपण नेमकी गणेश स्थापना का करतो, तर ह्याच्या मागे पण एक आख्यायिका आहे आणि ती आख्यायिका महाभारत लेखन याच्याशी जोड जोडलेली आहे. महाभारत हे आपल्या संस्कृतीतलं प्रदीर्घ काव्य आहे. तर ते हे प्रदीर्घ काव्य कसं लिहावं? आपल्याकडे सर्व तयार आहे, आपल्याला ते कळतं पण, पण ते लिहिणार कसं हा मोठा प्रश्न महर्षी व्यास यांच्यासमोर पडला होता. तर मग त्यांनी हे महाकाव्य लिहिण्यासाठी बाल गणेश हाच एक योग्य व्यक्ती आहे असं त्यांना वाटलं. त्यांनी सर्व देवतांकडे विचारणा केली. बालगणेशालाही विचारले की माझ्याकडे महाकाव्य आहे, मला महाकाव्य लिहायचे आहे, तर तू माझी लेखनिक ही जबाबदारी स्वीकारशील का? तर गणपती म्हणाले की माझी एक अट आहे, ती अट तुम्ही मान्य केली तर मी हे तुमचा लेखनिक म्हणून काम करेन. महर्षी व्यासांनी विचारलं कोणती अट आहे? तर मग बालगणेश त्यांना म्हणाले की तुम्ही न सांगता मला हे कथा सांगत जा आणि मी न थांबता दोन्ही हातांनी ही कथा लिहून पूर्ण करेन. व्यास याचा यासाठी तयार झाले. पण मग एवढी प्रदीर्घ कथा लिहायची तर मग मध्ये वेळ लागणार, विचार करावा लागणार. तर मग व्यासांनीही गणपतीला दुसरी अट ठेवली की ठीक आहे, तुझी अट मला मान्य आहे, पण ही कथा लेखनासाठी माझी अट आहे, तू जे लिहिशील ते तुला समजून घेऊन लिहिले पाहिजे. तर गणपती सुद्धा यासाठी तयार झाले आणि त्याच्यामुळेच महाभारतामध्ये एका गोष्टीतून किंवा एका कथेतून अनेक अर्थ निघतात, ते हेच आहेत. त्याचा जे हेतू आहे तो हाच आहे की व्यासांनी त्या कोटी स्वरूपात किंवा थोड्या संज्ञा किंवा थोडं कठीण करून सांगितलंय, म्हणजे ते समजून घेऊन गणपतीला लिहिण्यासाठी तेवढा वेळ मिळेल आणि गणपती ज्या वेळेत लिहील किंवा हे समजून घेईल तेवढा वेळ व्यासांना पुढची कथा रचण्यासाठी मिळेल. आणि मग हे सगळी तयारी झाली, गणपतीने मान्यता दिली, दोघांनीही एकमेकांच्या अटी मान्य केल्या आणि एका गुहेजवळ महाभारत लेखनाची सुरुवात झाली. पण त्या लेखनामध्ये सरस्वती नदीच्या आवाजाचा व्यत्यय येत होता, त्याच्यामुळे महर्षी व्यासांनी ती नदी तिथेच गुप्त केली आणि ती नदी गुप्त झाली. सरस्वती नदी जी गुप्त झाली ती याच्या पाठीमागची ही कथा आहे. आणि ती सरस्वती नदी गंगा आणि यमुना ह्यांचा जिथे संगम होतो तिथे सरस्वती नदीचा उगम होतो. आता त्यांच्या लिखाणामधला जो आवाजाचा अडथळा होता तो संपला, पण लिखाण सुरू असताना गणपतीच्या शरीराचं तापमान अचानक वाढू लागलं. गणपतीला समजून घ्यायचं होतं, परत लिखाणाचं कार्य होतं, त्याच्यामुळे गणपतीच्या शरीराचं तापमान वाढू लागलं. तर मग आता काय करावं? तर मग त्या गुहेजवळच माती होती, ती माती महर्षी व्यासांनी घेतली आणि त्या मातीचा लेप गणपतीच्या शरीरावर दिला. त्याच्यामुळे गणपतीच्या शरीराचं तापमान कमी होण्यास मदत झाली. आणि असं सांगितलं जातं की महाभारत लेखनाचं काम अकरा दिवस सुरू होतं आणि अकराव्या दिवशी जेव्हा हे महाभारत लेखन पूर्ण झालं त्या दिवशी महर्षी व्यासांनी गणपतीच्या अंगावरची जी माती टाकली होती त्याच्या शरीराचं तापमान योग्य राहण्यासाठी, ती मातीचा थर खूप कडक झाला होता. या अकरा दिवसात गणपतीच्या शरीराच्या तापमानामुळे तो थर खूप कठीण झाला होता.
म्हणून महर्षी व्यासांनी बालगणेशाला उचललं आणि जवळच असलेल्या तलावामध्ये त्याला अ, बुडवलं. मग त्याच्या मातीवरचा थर निघाला. तर ह्या पाठीमागची गणेश स्थापनेमागची ही कथा आहे. माघी गणेश चतु अ, अ, माघी गणेश चतुर्थी पण मोठ्या प्रमाणात साजरी होते. पण त्यावेळेला पार्थिव गणेश पूजन करण्याची प्रथा नाहीये. जी पार्थिव गणेश पूजन म्हणजे गणेश मूर्तीची जी आपण स्थापना करतो, पूजा करतो, ती फक्त भाद्रपद चतुर्थी या तिथीलाच करतो. तर मग गणेश जन्मकथा आणि गणेश स्थापना ह्याच्या पाठीमागच्या या आख्यायिका आहेत आणि ह्याला अ, गणेश जन्माच्या अनेक कथा आहेत, पण मान्यता असलेली ही एक कथा.
छान माहिती दिली. अ, गणेशोत्सव राज्यात उत्साहात साजरा केला जातो. पण गणेश मूर्ती कधी आणावी, स्थापना कधी करावी, याबाबत आम्हाला माहिती द्या.
आता ग-, गणपती नेमका घरी कधी आणावा किंवा त्याच्या पाठीमागे अ, अ, कसं असावं किंवा अ, त्याची पूजा कशी करावी असा प्रश्न बहुतांश वेळेला आपल्याला पडतो. तर जे शास्त्रामध्ये सांगितलं आहे त्यानुसार अ, शाडूच्या मातीचाच गणपती असावा, भले त्याची उंची पण खूप नसावी. एक भीतीपासून ते दोन फुटांपर्यंतचीच ती शाडू मातीची मूर्ती असावी, त्याच्यापेक्षा मोठी मूर्ती असू नये असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. पण आता कसे अ, शहरी वातावरण आहे आणि काही नियम बदललेत, त्याच्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे ते सजावटीच्या दृष्टीने किंवा अ, ज्या पूर्वतयारी आहे त्याच्यासाठी काही दिवस आधीच गणपती आणतात, आठवडाभर दोन आठवडे आधीच आणतात. तर हे झालं सार्वजनिक मंडळाचं. पण घरगुती गणेश कधी आणावे याविषयी शास्त्रामध्ये सांगितलंय, तृतीयेच्या अ, अ, दिवशी सूर्यास्त झाल्यानंतर आपण गणेश मूर्ती कधीही आणू शकतो. अ, म्हणजे स-, अ, तृतीयेच्या दिवशी म्हणजे आज, शुक्रवारी, अ, या वर्षी शुक्रवारी संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर आपण गणेश मूर्ती, अ, दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेपर्यंत सूर्योदय होण्याच्या आधी आपण मूर्ती कधीही आणू शकतो. आणि ह्याच्यामध्ये, अ, जे महत्व आहे ते शाडू मातीच्या गणेश मूर्तीचं आहे. आत्ताच मी तुम्हाला जी कथा सांगितली त्या कथेमध्ये महर्षी व्यासांनी गणपतीच्या, अ, तापमान नियंत्रित होण्यासाठी माती टाकली होती. त्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा ह्याच्यापेक्षाही शाडू मातीच्या मूर्तीचं महत्व यावेळेला अधिक आहे.
सध्या गणेश अ, गणेश पूजेसाठी ज्या एकवीस पत्री लागतात किंवा अन्य साहित्य लागतं, ते उपलब्ध झालं नाही तर काय करावं?
हं, हा एक खूप चांगला प्रश्न आहे. सध्या शहरी भागांमध्ये अ, एकवीस पत्री ज्या गणपतीच्या पूजेमध्ये म्ह-, म्हटलेल्या आहेत की एकवीस पत्री या लागतात आणि प्रत्येक पत्रीचा हा वेगवेगळा मंत्र आहे, त्या मंत्रानेच त्या, अ, गणेशाला अर्पित केल्या जातात. तर मग, अ, शहरी भागामध्ये ह्या पत्री मिळत नाही, तर मग अशा वेळेला काय करावं? तर मग अशा वेळेला ग-, अ, गणपत्य संप्रदायामध्ये दुर्वा आणि जास्वंदीचं लाल फूल हे प-, प्रमुख आहे. ह्या दोन गोष्टी मिळाल्या आणि एकवीस पत्री मिळाल्या नाही तरी त्याबदली तुम्ही अक्षत घेऊन ह्या, अ, ह्या अक्षता आहे आणि ह्यालाच तू आमच्या एकवीस पत्री समजून घे अशी प्रार्थना गणपतीला करावी आणि त्या एकवीस पत्री व्हाव्यात.
अ, योगेश, अ, पूजेसाठी अ, बऱ्याचदा असं होतं की गुरुजी किंवा पुजारी मिळत नाही. मग अशा वेळी गणेश स्थापना कशी करावी आणि पूजा कशी करावी?
हां, हा मुंबईसारख्या शहरी भागामध्ये हा प्रश्न प्रामुख्याने येतो की आम्हाला गुरुजीच मिळत नाहीयेत किंवा आम्हाला पुजारीच मिळत नाहीये. अशा वेळेला काय करावे? तर शास्त्रामध्ये काय सांगितलंय की तुम्ही तृतीयेच्या दिवशी सूर्यास्त झाल्यानंतर गणेश मूर्ती आणा. त्याचप्रमाणे गणेश मूर्तीची स्थापना कधी करावी? ह्यामध्ये शास्त्रामध्ये सांगितलंय की तृतीयायुक्त चतुर्थीला. आता तृतीयायुक्त चतुर्थी म्हणजे नेमकं काय आहे की तृतीया ही तिथी संपलेली आहे, म्हणजे सूर्यास्त झालाय. आपल्या मराठी आपल्या दिनदर्शिकेमध्ये सूर्योदय आणि सूर्यास्त ह्यामध्ये तिथी किंवा दिवस पाळण्यात येतो. आपण इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे रात्री बारा वाजता तारीख बदलत नाही किंवा आपला दिवस बदलत नाही. सूर्योदयाला आपला दिवस सुरू होतो आणि सूर्यास्ताला संपतो. आता ह्या वर्षी शुक्रवारी सूर्यास्त झाल्यानंतर तृतीया ही तिथी संपणार आहे आणि त्याच्यानंतर आपण गणेश मूर्ती आणायचे. आणि चतुर्थीचा मुहूर्त हा शनिवारी साडेपाच वाजेपर्यंत आहे. म्हणजे शनिवारी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपण गणेश स्थापना करू शकतो, म्हणजे चतुर्थी आहे त्यामुळे. आता सगळ्यात चांगला मुहूर्त किंवा सगळ्यात चांगली वेळ कोणती, तर ह्याच्यामध्ये शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की तृतीयायुक्त चतुर्थीला, म्हणजे तृतीया तिथी संपलेली आहे, शुक्रवारी तृतीया तिथी संपली आहे आणि चतुर्थीला म्हणजे कसं आहे की सकाळी शनिवारी पहाटे शनिवारी पहाटे ही गणेश स्थापना करण्यासाठी योग्य वेळ आहे. मग शनिवारी पहाटेपासून म्हणजे सकाळी तीन साडेतीन वाजेपासून ते आपण बारा वाजेपर्यंत कधीही स्थापना करू शकतो. आणि जर का ह्या वेळेत आपल्याला शक्य झालं नाही तर ही तिथी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे, त्या वेळेत आपण कधीही स्थापना करू शकतो. आता असा एक प्रश्न उपस्थित होतो की आम्हाला गुरुजीच मिळाला नाही तर मग आम्ही काय करावं? तर मग आता आपल्याकडे ऑडिओ कॅसेट आहेत, सीडी आहेत, त्या सीडी लावूनही आपण करू शकतो. आणि शास्त्रामध्ये एक सांगितलंय, मंत्र हे महत्वाचे आहेतच, गुरुजी त्यांचं उपाध्याय पद हे सगळं महत्वाचं आहेच, पण त्यासोबत जे महत्वाचं आहे ती म्हणजे भावना. कोणतीही पूजा करताना भावना ही महत्वाची आहे. आणि पूजेमध्ये दोन प्रकार असतात, एक पंचोपचार पूजा असते आणि एक षोडोपचार पूजा असते. तर गणेश पार्थिव पूजन जे होतं ते पंचोपचार होतं. तर मग ह्याच्यामध्ये आपण सरळ आपल्या मराठी भाषेमध्ये आपण आपल्या मराठीमध्ये बाप्पाला आधी विनंती करायची. एक पानाचा विडा घ्यायचा, तो आपल्या देवघरात ठेवायचा आणि आपल्या देवतांना आवाहन करायचं की आम्ही आज आमच्या घरी पार्थिव गणेश पूजन करत आहोत, त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावे. घरच्या कुलदेवतेला नमस्कार करावा, हा जो आपण विडा बनवलाय तो आपल्या देवघरात ठेवावा. घरातील ज्येष्ठांना नमस्कार करावा आणि मग बाप्पाच्या बाप्पाची स्थापना करावी. ज्या ठिकाणी आपल्याला बाप्पा ठेवायचे आहेत तिकडे स्थापना करावी. तिकडे आपण रांगोळी काढून घ्यावी, स्वस्तिक काढावं, त्या स्वस्तिकवर हळद कुंकू आणि अक्षदा व्हाव्यात. आणि त्याच्यानंतर बाप्पाच्या डाव्या हाताला एक दिवा आपण प्रज्वलित करावा आणि उजव्या हाताला एक कलश बनवावा. आता कलश कसा बनवायचा, तर खाली थोडेसे तांदूळ घ्यायचे किंवा आपण गव्हाचाही घेऊ शकतो, अ, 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 गव्हाचे दाणेही घेऊ शकतो, जे आपल्याला सोयीस्कर वाटेल ते घ्यावं. त्याच्यावरती तो तांब्याचा कलश असेल तो ठेवावा. त्याच्यामध्ये पाच विड्याची पानं ठेवावी, पाच आंब्याची पानं ठेवावी आणि त्याच्यावर नारळ ठेवावा. ही झाली कलशाची स्थापना. आता त्याच्यानंतर गणपती ज्या ठिकाणी स्थापन केलाय तिकडे सगळ्यात आधी गणपतीला आवाहन करायचं की आम्ही आज या भाद्रपद शुद्ध चतुर्थी या दिवशी विधी आम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे आम्ही तुझी स्थापना करत आहोत, तर इथे या ठिकाणी तुम्ही आसनावरती यावं आणि आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथे उपस्थित राहावं, असं म्हणून गणपतीच्या पाटाजवळ त्या अक्षता ठेवाव्यात. आणि त्याच्यानंतर बाप्पाला विनंती करावी की आम्ही तुला हे आसन दिलंय, त्या आसनावरती तू स्थानापन्न हो. मग ते झाल्यानंतर आपण दिव्याला हळद चंदन लावायचं, हळद कुंकू अक्षता वाहून दिव्याची पूजा करायची. त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षताने ह्यांची आपल्या कलशाची पण पूजा करायची. हे दीपपूजन कलशपूजन झालं, तुमच्या देवघरात घंटी असेल तर त्या नाददेवतेचीही तुम्ही पूजा करायची. त्याच्यानंतर तुम्ही सुपारी किंवा तुमच्या पूजेचा जो गणपती असेल तो गणपती त्या आपल्या पार्थिव मूर्तीजवळ घ्यायचा, त्याचीही पूजा करायची. त्याच्यानंतर गणपतीला अर्घ्य व्हायचा. आता अर्घ्य म्हणजे काय, तर पळीमध्ये किंवा चमच्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये थोडं हळद कुंकू अक्षता टाका आणि हे अर्घ्य गणपती देवा मी तुला अर्पण करतोय ह्याचा स्वीकार कर असं म्हणावं. त्याच्यानंतर ती सुपारी ताम्हणात घ्यावी, त्याला अभिषेक घालावा. आता अभिषेक म्हणजे काय, तर अभिषेक म्हणजे गणेश अथर्व शीर्ष, समजा ते आपल्याला येत नाहीये तर मग जे आपल्याला येतं ओम गम गणपती नमः हा साधा मंत्र म्हणून अकरा वेळा गणपतीवरती पाणी टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तीन वेळा गणपतीवरती पंचामृत टाकायचं. परत एकदा गणपतीला शुद्ध पाण्याने स्नान घालायचं, ती मूर्ती किंवा सुपारी एकदम स्वच्छ करायची. त्याच्यानंतर पुन्हा ती होती त्या ठिकाणी स्थापन करायची. एवढं झालं की दुर्वा घ्यायच्या, दुर्वाच्या टोकांना थोडंसं तूप लावायचं आणि गणपतीच्या डोळ्यांना, सोंडेला, त्याच्या भालप्रदेशावर, त्याच्या हातांना, पायांना, हृदयावर त्या दुर्वा ठेवायच्या आणि असं म्हणायचं की हे गणपती देवा, मी मनोभावे तुझी स्थापना करतोय, तर तू इथे हे कर, pranpratishtha करतोय मी तुझी मनोभावे, तर तू या मूर्तीमध्ये ये, असं म्हणून आपल्या एक हात आपल्या हृदयावर, डावा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आणि उजवा हात गणपतीच्या हृदयावर ठेवायचा आणि पंधरा वेळा ओम हा जप करायचा. आणि ह्या अशा प्रकारे गणेश स्थापना आपली झालेली आहे. आता गणेश स्थापना झाल्यानंतर काय करायचं, गणपतीला एक जानवं द्यायचं. त्याच्यानंतर कापसाचं वस्त्र बनवलं असेल तर ते द्या. तुम्ही काही अला- गणपतीसाठी वस्त्र बनवले असतील तर ते वस्त्र अर्पण करा. त्याच्यानंतर अ, अत्तर घ्यायचं आणि अ, आम्ही हे अंघोळीनंतरचं किंवा अभिषेकानंतर तुम्हाला हे सुगंधी द्रव्य अर्पण करतोय, असं म्हणून गणपतीच्या कानाला, सोंडेला, हातापायांना ते अत्तर थोडंसं लावा. अत्तर झाल्यानंतर काय, की आम्ही आपण जे गणपतीला अलंकार आणतो, म्हणजे कंठी असेल किंवा मुकुट आणला असेल, तर ते अलंकार गणपतीला द्यायचे. हे सगळं झालं, ही अ, पंचोपचार पूजा झाली. त्याच्यानंतर गणपतीला आवडतं खाद्य काय? नैवेद्य काय? तर अ, काही जण मिठाई आणतात. पण त्याच्यापेक्षा अ, गण ग- गण- गणेश चतुर्थीला जो नैवेद्य असतो, तो म्हणजे गूळ खोबरं किंवा गूळ साखरेचा नैवेद्य असतो आणि तेच गणपतीला आवडतं. मग असं म्हणायचं की "गणपती देवा तुला आवडणारं गूळ साखरेचा किंवा गूळ खोबऱ्याचा अ, अ, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आम्ही देतोय, ह्याचा तू स्वीकार कर." हा नैवेद्य दाखवल्यानंतर पाच फळं गणपतीला अर्पण करावी. ही पाच फळं अर्पण केली, की त्याच्यानंतर मग अ, पंचामृत असेल ते पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. त्याच्यानंतर अ, अ, जो दीप प्रज्वलित केला आहे, तो दिवा अ, गणपतीला ओवाळावा. त्याच्यानंतर अगरबत्ती, धूप हे जे आपण आणलं असेल, ते अगरबत्ती आणि धूप लावावं. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश पूजेमध्ये असलेल्या दुर्वा. गणपतीला दुर्वा आणि जास्वंदीचं लाल फुल अर्पण करावं. त्याच्यानंतर पुष्पमाला अर्पण करावी. हे सगळं झाल्यानंतर ज्या एकवीस पत्री असतात, त्या एकवीस पत्री गणपतीला अर्पण कराव्या. म्हणजे मंत्राचं महत्त्व आहेच, पण गुरुजी मिळाला नाही किंवा पुजारी मिळाला नाही म्हणून आमची स्थापना होत नाहीये, अ- अशी कोणतीही खंत वाटू देऊ नये. आपण आपल्या सारा साध्या सरळ सोप्या पद्धतीने अ, भावनेने करावं. कोणतीही पूजन हे भावनेने करावं, ते देवापर्यंत पोहोचतं.
गणेश पूजेसाठी आवश्यक अ, नेमक्या कोणत्या गोष्टी असतात?
हां, आत्ताच मी जसं सांगितलं तसं गणपती सं- अ, गाणपत्य संप्रदायामध्ये अ, जास्वंद आणि दुर्वा ह्या दोन गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आता तुम्ही गणेश अ, पूजन करतात, तर गणेश पूजन अकरा दिवस गणपतीची स्थापना करण्याची पद्धत आहे. पण शहरी भागामुळे किंवा विविध गोष्टींमुळे काही जण दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा गौरी गणपती सोबत आणतात. तर तुम्ही जेवढे दिवस गणपती घरात ठेवताय, त्या अ, त्या वेळेला दोन्ही वेळेला गणपतीला नैवेद्य दाखवणं गरजेचं आहे. आता दरवेळेला आम्ही पंचपक्वान्न बनवू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही घरी डाळ-भात बनवलाय, तो नैवेद्य दाखवा. तुम्ही काहीही नाहीये तुमच्याकडे, तुम्ही गुळसाखरचा नैवेद्य दाखवा. कोणत्याही एका फळाचा नैवेद्य दाखवा. पण दोन्ही वेळेला बाप्पासमोर नैवेद्य ठेवणं गरजेचं आहे. ते शास्त्रामध्ये एक सांगितलंय, "यथा देहे तथा देवे." म्हणजे तुम्ही शरीराचं किंवा आपल्याकडे एखादा पाहुणा येतो, त्या पाहुण्याचं आपण कसं अगत्य करतो, त्याचप्रमाणे आपल्याकडे पाहुणा म्हणून बाप्पा आलाय, त्याप्रमाणेच त्याचं अगत्य केलं पाहिजे. त्याप्रमाणेच त्याची सगळी सेवा केली पाहिजे. तर मग या दोन्ही वेळेला बाप्पाला नैवेद्य दाखवणं, त्याची आरती होणं, मंत्रपुष्पांजली होणं, हे अ, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि जर का तुम्हाला अथर्वशीर्ष येत असेल, तर दिवसातून एकदा अथर्वशीर्षाचा पाठ करा किंवा काहीही येत नसेल, तर निदान ओम गम गणपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हटला तरी खूप आहे.
पण अ, या काळात काही नियम असतात का?
नाही, आता बाकीच्या व्रतवैकल्यांमध्ये तुम्ही उपवास केला पाहिजे किंवा तुम्ही असं केलं पाहिजे असं सांगण्यात येतं. आता अ, काही ठिकाणी अ, तुम्ही घ- घरी गणपती आणलाय म्हणजे आता तुम्ही सत्यनारायण पूजा पण केली पाहिजे असं सांगितलं जातं. पण ह्याला काहीही शास्त्राधार नाहीये. अ, अ, गणपतीच्या वेळेला कोणतेही नियम नाहीये. सगळ्यात सोपी सरळ पद्धती म्हणून ही आहे. फक्त ह्याच्यामध्ये एक आहे की डाव्या सोंडेचा गणपती आणि उजव्या सोंडेचा गणपती. तर ह्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने डाव्या सोंडेच्या गणपतीची उपासना करतो. कारण की घरी उजव्या सोंडेच्या गणपतीची उपासना करत नाही आणि त्याचे नियम खूप कठोर असतात असं म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे आपण डाव्या सोंडेच्या गणपतीची उपासना करतो आणि या उपासनेसाठी कोणतेही नियम नाहीयेत. आपण आपल्या भावनेने आपल्या प्रकारे जशी शक्य होईल तशी पूजा करायची आणि अ, मंत्रांमध्ये श- सगळ्यात शेवटी म्हटलंय की आम्हाला जशी शक्य होईल आमच्या बुद्धीप्रमाणे आणि आमच्या कुवतीप्रमाणे आम्ही ही पूजा केलेली आहे, ती बाप्पा तू स्वीकार कर, अशी विनंती जरी बाप्पाला केली तरीही आपली पूजा बाप्पापर्यंत नक्कीच पोहोचेल.
खूप छान माहिती दिली तुम्ही. अ, खूप खूप धन्यवाद. Saamana ऑनलाईनचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या YouTube, Facebook, Twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.